आपल्या सर्वांना माहिती असून या देशामध्ये लोकशाही जाऊन एक हुकुमशाही सरकार सत्तेच्या स्थानावर पोहोचल्यापासून तो सर्वसामान्यांचे आवाज बनून त्या संसदेच्या सभागृहामध्ये आमचा युवक असेल, शेतकरी असेल, या सर्वांच्या प्रश्नासाठी भांडणारे आदरणीय राहुलजी गांधी आणि आमच्या नेत्या सोनियाजी गांधी यांच्यावर यांनी द्वेषपूर्ण कारवाई ईडीच्या माध्यमातून दडपशाहीचं धोरण या केंद्रातील मोदी सरकारनं अवलंबलं आहे. त्याचा आम्ही सर्व जळगाव जामोद मतदारसंघाच्या वतीनं निषेध करतो. खरं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की देशाच्या स्वातंत्र्यामध्ये गांधी नेहरू परिवारानं स्वतःच्या रक्ताची आहुती दिलेली आहे. स्वतःच्या परिवारानं त्यांनी ज्या ज्या प्रॉपर्टीज असतील त्या देशसेवेसाठी अर्पण केलेल्या आहेत. आज त्यांच्याच कुटुंबियांवर अशा पद्धतीनं जे आरोप केले जातात त्याची खंतही वाटते आहे. जे नॅशनल हेराल्ड आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण ब्रिटिश राजवटीत असताना या देशातील लोकांना त्या ठिकाणी अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठण्यासाठी ते जे त्या तत्कालीन वृत्तपत्र काढलं गेलं, ते त्यावेळेस जेवढे वृत्तपत्र होते ते इंग्लिश भाषेत होते. नॅशनल हेराल्ड हे हिंदी भाषिक वृत्तपत्र सर्व लोकांपर्यंत ह्या सद्भावना आणि देशप्रेमासाठी त्यांनी त्यावेळेस नेहरूजींनी त्या ठिकाणी सुरुवात केली. त्याच नॅशनल हेराल्डचं आज आपण पाहतो आहे की ज्या ठिकाणी पाच हजार कोटीची प्रॉपर्टी असल्याचा दावा हे भाजपचं सरकार करत आहे, हे अतिशय चुकीची बाब आहे. त्या ठिकाणी आज जे यंग इंडिया कंपनी त्या ठिकाणी स्थापित केल्या गेली आहे ती सेक्शन पंचवीस अंतर्गत नॉन प्रॉफिट कंपनी आहे. त्याच्या माध्यमातून काही कर्ज या कंपनीला नॅशनल हेराल्डला दिलं गेलं, एजीएलला दिलं गेलं होतं. ती कंपनी खऱ्या अर्थानं ही सर्वसामान्य लोकांची आहे आणि ती प्रॉपर्टी आहे ती देशसेवेसाठी, देशप्रेमासाठी अर्पण केलेली आहे. आणि कुठेतरी या ठिकाणी राहुलजी गांधी असतील, सोनियाजींनी त्या ठिकाणी ती संस्था वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यातून पैसे कमवायसाठी किंवा जे त्यांनी आज मनी लॉन्ड्रिंगचा आरोप त्या ठिकाणी केला आहे तो सरासर चुकीचा आरोप आहे आणि म्हणून आम्ही त्याचा या कारवाईचा निषेध करतो. त्याचबरोबरीनं आज ज्या ज्या ठिकाणी संपूर्ण देशभरामध्ये या कारवाईचा निषेध केला गेला, मुंबईला देखील आदरणीय आमच्या नेत्या वर्षाताई गायकवाड यांनी ज्या ठिकाणी आंदोलन केलं, पण त्या ठिकाणी अतिशय अमानुषपणे एका महिला खासदारावर अशा पद्धतीनं कारवाई केल्या जाते, त्यांना लोटपाट केल्या जाते. या देशात लोकशाही आहे की नाही हाही प्रश्न, किंवा बाबासाहेबांनी जी राज्यघटना आपल्या सर्वांना दिली आहे त्याचे कायदे बदलून कुठेतरी या लोकांच्या मनामध्ये ज्या खऱ्या अर्थानं मनुस्मृती आहे.